बाकीच्यांनी ॲड व्हा. हां, लवकर या. तिकडून दोघी तिघी या. ऐका, चालायचं नाही, उडी मारायची. तिकडून दोघी या या या. हां, वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात. हां या तळ्यात. अगं बाई, आता हा, प्रामाणिकपणे, एकदम प्रामाणिकपणे. आऊट झाल्याने झाला जागेवर. या आहेत का? या पाठी या, पाठी या ताई, पाठी या या ताई, पाठी या या पाठी या. आता मी जरा इकडं वळतो, सगळ्यांना चान्स दिला पाहिजे ना. तिकडे जावा, तिकडे जावा. बस ताई, मी येतो. काय नाव तुमचं?
राधिका तावळे.
आणि कसं आहे, मी ज्यांच्या बाजूला उभा राहतो त्या महिला जिंकतात असं त्यांना वाटतं. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात. आता आता गंमत बघा. हा, तळ्यात म्हणजे पुढं होतं. पुढं कोण कोण आल्या त्यांनी हात वर करा इकडून. बस, पाठीमागं जे जे राहील त्यांनी आऊट. प्रामाणिकपणे मग गंमतच आहे ना आपली. कसं आहे माझं डोकं. मग या इकडे या या बाकीच्यांनी या. पाठी या, पाठी या, पाठी पाठीच्या पाठी याच्या पाठी मॅडम. आऊट झालेल्यांनी जागेवर बसायचंय. आणि मग मग ते म्हणले सर काय तुमचं डोकं आहे म्हणतात, काय डोकं लावलं. मग उगाच मावशी आहे का मी. वन, अरे साईड लागेल ठीक आहे. आता राहिले किती? हा तुम्हीच ना आऊट झाले का आहेत? अच्छा, वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात. हा या तळ्यात. अगं बाई, आई आऊट झाले. प्रामाणिकपणे बसायचं जागे. बसा बसा, लगेच जागेवर चला. या पाठी या ताई. ॲड वन. आता पण ॲड व्हायचं तुम्हाला. रिंग.